यंदाच्या दिवाळीमध्ये Anandacha shidha मिळणार नाहीये अशी माहिती मंत्री Chhagan bhujbal यांनी दिली. Eknath shinde हे मुख्यमंत्री असताना राज्य सरकारनं Shiv jayanti, Gudi padwa, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, Ganesh utsav आणि Dasara Diwali यावेळेला Anandacha shidha द्यायला सुरुवात केली होती. तर यंदा गणेशोत्सवामध्ये देखील हा Anandacha shidha मिळालेला नव्हता. तर याविषयी मंत्री Chhagan bhujbal यांनी नेमकी काय माहिती दिली आहे आपण बघूयात.
मला स्वतःलाच वाटतंय, कारण लाडक्या बहिणीची योजना जी आहे आपल्याला ती 35-40 हजार कोटी रुपयावर काहीतरी ते जाते आणि तेवढे पैसे जर आपल्याला काढायचे म्हटले तर सगळीकडेच या गोष्टीचा फटका बसतो. आता त्याच्यामध्ये तर आणखी आता राज्यामध्ये जो प्रचंड पाऊस, शेतकरी शेतीची जी हानी झालेली आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहे निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळे ह्या ज्या निधीची ओढाताण निश्चितपणे होत राहणार आहे.
दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit pawar यांनी ट्विट केलंय आणि सरकारवरती निशाणा साधलाय. निवडणुका सरो मतदार मरो या तत्वानं काम करणाऱ्या देवाभाऊ सरकारनं आता Anandacha shidha या योजनेवरती देखील गदा आणली आहे. योजनेला निधी उपलब्ध न करून अप्रत्यक्षपणे ही योजनाच बंद करण्याचा नवीन फॉर्म्युला या सरकारनं आणला असून Anandacha shidha योजनेच्या संदर्भात देखील तेच होताना सध्या दिसतंय. गणपतीच्या नंतर दिवाळीमध्ये सुद्धा Anandacha shidha मिळणार नसल्याचं समोर येत आहे. निधी नाही म्हणून शिंदेंनी आणलेली योजना बंद केली जाते हा संशोधनाचा विषय असला तरी देखील 20 लाखांची गादी सोफा वापरणारे आलिशान सरकार Anandacha shidha योजनेसाठी निधी देऊ शकत नसेल तर मग या सरकारला काय म्हणावं? तर Anil deshmukh आणि Shashikant shinde यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे.
मोठ्या प्रमाणात आपण ग्रामीण भागामध्ये जे गरीब रेषेखालचे जे आमचे लोक आहेत त्यांना दिवाळीच्या वेळेस किंवा दसऱ्याच्या वेळेस आपण गेल्या अनेक वर्षापासून सवलतीच्या दरामध्ये Anandacha shidha देतो, जेणेकरून त्यांना एक त्या पद्धतीने एक चांगली मदत होऊ शकते. पण अतिशय दुःखाची गोष्ट आहे की Anandacha shidha जो या सर्व आमच्या Maharashtra मध्ये सर्व कार्ड धारकांना, BPL धारकांना मिळणार होता, तो देणार नाही. त्या बाबतीत राज्य शासनाने फेरविचार करायला पाहिजे.
शिवथाळी, Anandacha shidha, लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये जो काय बोजा सरकारवर आला, एका बाजूला एक योजना केली आणि गरिबाचा अन्न काढण्याच्या दुसऱ्या योजना बंद करतायत, अशा प्रकारची शंका आहे. परंतु ती योजना माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिल्यामुळे ती कदाचित बंद करण्याचा निर्णय झाला असेल असं मला वाटतं.